नमस्कार, मी कवयित्री आश्लेषा महाजन. रसिक हो, कानडाऊ विठ्ठलू ही मराठी मातीतली लोकदेवता. आषाढ महिना आला की वारकऱ्यांचे पाय पंढरपुराकडे वळतात. ही आषाढीची विलक्षण माया. होय, मायाच. ओढ लावणारी, दैवी गुणांकडे खेचणारी युगायुगांची माया. त्या सावळ्या सुंदर दुःखाच्या भेटीची माया. आणि त्याकडे जाण्याचा मार्गसुद्धा कसा? अभंग ओव्यांमुळे संत संगतीचा प्रत्यय यावा असा. आणि वाटेवर दुतर्फा कोण कोण भेटतं? तर मातीत उगवून आलेला, वर्षेच्या संततधारेत चिंब भिजणारा हिरवा विठ्ठल आणि हिरवी रखुमाई. तर अशी ही आषाढी माया. माझ्या या पारंपरिक रचनेला तशाच पारंपरिक ढंगात स्वरबद्ध करून गायलंय Dr.Rajashree Mahajani हिनं. आणि ही सर्जनाची वारी चित्रमय केलीये, नेत्रसुखद केलीये मुग्धा जोशी हिनं. तर पाहूयात आणि ऐकूयात अशी ही आषाढी माया, अशी ही आषाढी माया.
करुणेचे तू सिंचन करसी भूवर विठुराया, भूवर विठुराया, अशी ही आषाढी माया, अशी ही आषाढी माया, अशी ही आषाढी माया, अशी ही आषाढी माया. वारीसाठी अधीर मन हे अधीर तन माझे, अधीर तन माझे, सांडते संसारी ओझे, सांडते संसारी ओझे. पंढरीच्या वाटेवर लागे पाऊल चालाया, पाऊल चालाया, अशी ही आषाढी माया, अशी ही आषाढी माया, अशी ही आषाढी माया, अशी ही आषाढी माया. अभंग ओव्या गाताना जण संत संग होई, संत संग होई, थोर मातेची पुण्याई, थोर मातेची पुण्याई, थोर मातेची पुण्याई, थोर मातेची पुण्याई. हिरवा विठ्ठल हिरवी रखमा, हिरवा विठ्ठल हिरवी रखमा, येती खेळाया, येती खेळाया, अशी ही आषाढी माया, अशी ही आषाढी माया, अशी ही आषाढी माया, अशी ही आषाढी माया. भीमा करते स्वागत माझे पसरून या बाहू, पसरुनिया बाहू घालते भक्ताना न्हाऊ, घालते भक्ताना न्हाऊ. दिव्य दर्शनाचे हे काजळ दृष्टी सजवाया, दृष्टी सजवाया. अशी ही आषाढी माया, अशी ही आषाढी माया, अशी ही आषाढी माया, अशी ही आषाढी माया. करुणेचे तू सिंचन करिसी भूवर विठुराया, भूवर विठुराया. अशी ही आषाढी माया, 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 अशी ही आषाढी माया.